Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ.
सागर महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध या भारत देशाचे द्विविज नेते, भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूज्य आणि पवित्र स्मृतीस त्रिवार पंचांग प्रणाम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या विद्यमान संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय ट्रस्टी, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला त्रिवार वंदन. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा मुंबई प्रदेश संरक्षण विभागाच्या वतीने समता सैनिक दलाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या समता सैनिक दलाच्या प्रशिक्षण शिबिराचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय विलास वानखेडे गुरुजी, GOC, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे असिस्टंट GOC, Mumbai प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय दयानंद बडेकर गुरुजी, त्याचप्रमाणे या प्रशिक्षण शिबिरासाठी प्रशिक्षक म्हणून लाभलेले आमचे आदर्श आदरणीय अशोक कदम गुरुजी, असिस्टंट स्टाफ ऑफिसर, त्याचप्रमाणे दुसरे प्रशिक्षक आदरणीय मेजर जनरल मोहन सावंत गुरुजी, त्याचप्रमाणे लेफ्टनंट कर्नल पौर्णिमाताई भोसले, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे संरक्षण विभागाचे मुंबईचे सन्मान्य उपाध्यक्ष आणि या चैत्यभूमीचे व्यवस्थापक आमचे मित्र प्रदीप कांबळे गुरुजी, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे सचिव आदरणीय अभिजित गरबडे गुरुजी, सागर गांगुर्डे, त्याचप्रमाणे या ठिकाणी मेजर जनरल बाबू सावंत गुरुजी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, नवनिर्वाचित शिबिरार्थी, आपल्या सर्वांना सविनय जयभीम करून आजच्या या समता सैनिक दलाच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी विशेष करून उपस्थित असणारे आदरणीय आमचे प्रेरणास्थान आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की ते या ठिकाणी समता सैनिक दलाच्या ध्वजाचं या ठिकाणी ध्वजारोहण करतील आणि या शिबिराचं उद्घाटन करतील.
Go cap.
माहिती.
जनरल सलामी देगा. सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. रेड दो.
या ठिकाणी ध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या सर्वांचे आदर्श तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दीपपूजा, सुगंधी पूजा होईल, त्रिशरण पंचशील होईल.
नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि. ततियम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. साहेबांना विनंती की त्यांनी आसनस्थ.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राटाचे सम्राट सम्राट अशोक, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून ह्या आजच्या एक दिवसीय समता सैनिक दलाच्या ट्रेनिंग प्रोग्रामसाठी असलेले सर्व समता सैनिक दलाचे पदाधिकारी, मुंबई प्रदेशचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व सैनिक, सर्व शिक्षणार्थी आणि बंधू आणि भगिनी, आनंद वाटला. समता सैनिक दलाचं उद्घाटन केलं, समता सैनिक प्रशिक्षणाचं उद्घाटन केलं. एक दिवसीय शिबिर आहे. आपलं देखील अभिनंदन करतो की मोठ्या संख्येने एक दिवसीय समता सैनिक दलाच्या शिबिरासाठी आपण उपस्थित आहात. एक मिलिटरी ट्रेनिंग, समता सैनिक दल म्हणजे एक मिलिटरी ट्रेनिंग देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. समता सैनिक दलाची सुरुवातच ही बाबासाहेबांनी केलेली आहे. येणाऱ्या 2027ला त्याला 100 वर्ष होत आहे आणि त्यासाठी समता सैनिक दल संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशाभरामध्ये हे मोठ्या संख्येने व्हावं असे उद्देश आम्ही ठेवलेले आहेत. सैनिकांच्या माध्यमामधून तरुणांना, तरुणींना आणि सर्वांनाच जे सैनिक प्रशिक्षण घेत आहेत त्यांना एक शिस्त प्राप्त होते. पुढील आयुष्यासाठी शिस्तीचं जीवन आपलं व्यतीत करतात. बाबासाहेबांनी ही संघटना काढत असताना या घटनेच्या मध्ये बाबासाहेबांनी अनेक उद्दिष्ट ठेवली होती. तशी बघितली तर ही बाबासाहेबांची पहिली संघटना आहे, समता सैनिक दल.
आणि उद्दिष्ट बाबासाहेबांनी ठेवले होते की माझा सैनिक कसा असावा, कशा प्रकारे त्या सैनिकांनी समाजाची सेवा करावी, याचा संपूर्ण वृत्तांत या नंतरच्या काळामध्ये मला वाटतं कदम वगैरे शिकवतील, घटना वाचून तरी दाखवतील, ते जेणेकरून बाबासाहेबांनी त्या काळी लिहिलेलं आज किती तंतोतंत आपल्याला लागू होते. सैनिकाबद्दल बाबासाहेब म्हणतायत अष्टपैलू सैनिक असावा. हे समाजाचे सगळीच ज्या जबाबदाऱ्या आहेत एखाद्या कार्यकर्त्याकडून त्या कशा पार पाडाव्या, कशा दिवसाचा दिनक्रम आठवड्याचा बाबासाहेबांनी लिहून ठेवले, त्या मार्गाने आपण देखील जावं. आज एक दिवसीय प्रशिक्षण आहे. एक दिवसामध्ये जेवढं ट्रेनिंग प्राप्त होईल तेवढं करावं. ॲडव्हान्स ट्रेनिंग असेल तर ॲडव्हान्स ट्रेनिंग देखील आपण करता येईल. आता आपल्या वेबसाईटवरती जावं, वेबसाईटला व्हिजिट द्या, वेबसाईटवरती सगळं सर्च करा, आपलं नाव दुबारा तिथे नोंद करा, दुसऱ्यांदा देखील ट्रेनिंग द्या. फॉर्म भरणं वगैरे तिथून येऊन हे आता आपण बंद केलेलं आहे. वेबसाईट देखील इथे बोर्ड लावतील वेबसाईटचा, त्या वेबसाईटला व्हिजिट करा. आज महाराष्ट्रामध्ये नाही तर देशाभरामध्ये आपली अशा प्रकारचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे आणि मोठ्या संख्येने तरुण वर्ग हा समता सैनिक दलाकडे येतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे शिस्त लागते, आयुष्याला एक शिस्त लागते. वाईट मार्गाला जात नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे. वाईट मार्गाला जात नाही एक आदर्श पुरुष जो बाबासाहेबांनी प्रबुद्ध समाज घडवण्याचा प्रयत्न केला, मांडलेला आहे. प्रबुद्ध समाज माझा घडावा बुद्ध धम्माच्या माध्यमामधून, त्याचा हा समता सैनिक भाग आहे. उज्ज्वल इतिहास आहे या समाजाचा. नंतरच्या काळामध्ये सांगतील, जास्त वेळ घेत नाही आपला. पण समाजाचा इतिहास, ज्याला आता पूर्वी महारांचा इतिहास म्हटलं तरी जमू शकेल, नंतर आपण बौद्ध झालो, त्यांचा इतिहास हा गौरवशाली इतिहास आहे.
जो शिवाजी महाराजांपासून सुरू होतो आणि 72च्या वॉरमध्ये आतापर्यंत चालू आहे. महार बटालियनचं आता त्याचं डिव्हिजन केलेलं आहे, बायफर्गेशन केलेलं आहे. इतर देखील शेड्यूल कास्ट त्याच्यामध्ये दिलेले आहेत, त्यांचे देखील आज लोक आहेत. पुढे एक्सक्लुझिव्हली आहे महार बटालियन हे महाराष्ट्रातलीच होती, परंतु आता तामिळनाडू आहे, कर्नाटकामध्ये आहे, मध्य प्रदेशचे आहेत, उत्तर भारतातले आहेत. हा देखील इतिहास जाणून घ्यायला पाहिजे. सैनिकांचं जेव्हा ट्रेनिंग घेत आहे तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलेला इतिहास बाबा वाचा, इतिहास समजून घ्या, इतिहास घडवू शकाल त्याच्यामुळे. म्हणून जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांना या एक दिवसीय प्रशिक्षणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर येणाऱ्या 25 तारखेला संविधान के सन्मान में जो कार्यक्रम या शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये आपण आयोजित केलेला आहे संविधानवादी लोकांचा, त्याला देखील मोठ्या संख्येने हजर राहा. कदम गुरुजी आहेत, त्यांना सांगतो जरा त्या दिवशी 1000भर सैनिक आपल्या ड्रेसवरती असावे. येणाऱ्यांची संख्या ही लाखाच्या वरती आहे. आपण देखील त्याच्यामध्ये सामील व्हा, कारण ही इतिहास लिहिण्यासारखी गोष्ट आहे. संविधानाची मोडतोड होत होती, संविधानाचं टेम्परिंग होत होतं, छेडछाड होत होती, संविधानाचं इम्प्लिमेंटेशन बरोबर होत नव्हतं. त्या मोर्चामध्ये, त्या संविधान के सन्मानमध्ये माझा देखील सहभाग होता हे आपण सांगू शकाल. म्हणून आपल्या सगळ्यांना आमंत्रित करतो की 25 तारखेच्या 4 वाजता शिवाजी पार्क मैदानमध्ये संविधान के सन्मान में लाखोच्या संख्येने हजर राहा. ज्यांच्याकडे ड्रेस आहेत त्या ड्रेसमध्ये या. आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन या एक दिवसीय समता सैनिक दलाच्या प्रशिक्षणाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. समतेचे महामानव छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, माता रमाई, माता जिजाई, अहिल्याबाई होळकर आणि समतेचे सर्व महामानव जसे राजर्षी शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड, ज्यांच्या नेतृत्वाखाली गेली 45 वर्ष आम्ही अध्यक्ष म्हणून काम केलं त्यांनी, त्या बाबासाहेब आंबेडकरच्या सुनबाई आणि समता दलाच्या सुप्रीम कमांडर इन चीफ आदरणीय महापौर इंदिराताई आंबेडकर, ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले 2014पासून सक्रियतेने काम करतोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू,
अरे काय पुढे ये ना.
भारतीय बौद्ध महासभेचे डेप्युटी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष कनाडाचे आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, आजच्या आपल्या या विशेष शिबिरामध्ये त्यांनी शिक्षक म्हणून भूमिका बजावली ते समता दलाचे अध्यक्ष सभापती अशोक कदम साहेब, मेजर संजीवनीताई भोसले, त्याचबरोबर डॉक्टर अमोल सावंत, भावी बोलले मेजर जनरल मोहन सावंत, ज्यांच्या नेतृत्वाखाली इथं मुंबई प्रदेश काम करते ते मुंबई प्रदेश सन्मान्य अध्यक्ष आणि समता दलाचे जीओसी विलास वानखेडेजी, त्याचबरोबर संरक्षण विभागाचे प्रमुख उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, संरक्षण सचिव मंगेश अडसूळजी, अभिजित गडबडेजी आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आणि तुम्ही सर्वात मोठ्या संख्येनं सहभागी झालेले समता दलाचे भावी सैनिक, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी नेहमी म्हणतो की एक था भीम दुनिया सारी खिलाफ थी, धर्म के रास्ते पर चलने वाले की गद्दारी थी, लेकिन भीम किसी को डरा नहीं, क्योंकि भीम के हाथ में तलवार से भी धारदार कलम थी. कलम अशा बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे स्वातंत्र्याचं जिनं दिलं आहे, स्वाभिमानाचं जिनं दिलं आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही जी चार सूत्री आहे, या सूत्रीच्या आधारावर तुम्हा आम्हाला स्वाभिमान दिला आहे, स्वातंत्र्य दिलं आहे, शिक्षणामध्ये आरक्षण दिलं आहे, नोकऱ्यामधलं आरक्षण दिलं आहे, निवडणुकीमध्ये जे उमेदवारी म्हणजे राजकारणामध्ये आरक्षण दिलं आहे. हे आरक्षण म्हणजे कुठल्या देशातल्या लोकांची आपल्यावरची दायित्व म्हणजे आपण म्हणतो काय काय म्हणतो त्याला, मर्सी म्हणजे काय शब्द आहे त्याला, दया म्हणून आम्हाला आरक्षण दिलेलं नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गोलमेज परिषद, 3 गोलमेज परिषद झाल्या, जे सायमन कमिशन, हंटर कमिशन, या वेगवेगळ्या प्रकारच्या कमिशनला जी निवेदनं दिली आणि त्यातून त्यांनी सांगितलं भारताला स्वातंत्र्य पाहिजे, स्वातंत्र्य राजकीय नाही पाहिजे, तर स्वातंत्र्य आम्हाला सामाजिक सुद्धा स्वातंत्र्य असलं पाहिजे की ज्याला कुत्र्या मांजरापेक्षा अवस्था वाईट आहे. चातुर्वर्णाच्या निमित्तानं ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि तुम्ही आम्ही सगळे शूद्राच्या पण बाहेर अशूद्र म्हणजे अवर्णावरले होते. या लोकांना सत्तेमधला सहभाग पाहिजे म्हणून शैक्षणिक आरक्षण, म्हणून नोकरीमधलं आरक्षण, म्हणून राजकारणातलं आरक्षण असं दिलेलं आहे. तर आपल्यावर काय कोणी मेहरबानगी केलेली नाही. आपल्याला वाटतंय की मेहरबानगी केली. त्याच संविधानाचे विरोधक असणारी मंडळी ज्यांना वाटलंय की जे म्हणतात की आम्हाला संविधान किती जरी चांगलं असलं तर आम्हाला मान्य नाही, एका अस्पृश्यानं संविधान दिले आम्हाला किती चांगलं असलं तरी मान्य नाही, एका या कुठल्याही चातुर्वर्ण त्याच्यात नाही, याच्यात कुठली सगळी गोधडी, संविधान हे गोधडी आहे, संविधानाचा जो 3 कलर आहे, तिरंगा आहे, तो आमच्यासाठी 3 कलर अशुभ आहे अशी म्हणणारी माणसं, जे विषमतेचं समर्थक करणारी माणसं, चातुर्वर्णाचं समर्थक करणारी माणसं आज देशादेशात, राज्याराज्यात, वेगवेगळ्या ठिकाणी ठिकठिकाणी सत्तेमध्ये आलेत. त्यामुळं स्वाभिमानाचं जिना जे तुम्हाला आम्हाला जे मिळाले ते कसं घालवलं जाईल, कसं काय केलं जाईल याची यंत्रणा मग आरक्षणमुक्त भारत असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या गरिबांच्यावर अन्याय अत्याचाराच्या गोष्टी आहेत, तर याचा मुकाबला करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी 1927 साली या समता सैनिक दलाची स्थापना केली. या समता सैनिक दलाच्या स्थापनेमध्येच त्याचं नाव काम आहे समतेच्या विरुद्ध काम करायचं आहे का, तर समतेचं काम करायचं आहे, विषमतेच्या विरुद्ध काम करायचं आहे, त्या काळापासून सुरू आहे. त्यामुळं जी समाजात देशात जी चाललेली विषमता आहे त्याला जर आपल्याला तिलांजली द्यायचं असेल तर आपल्याला समता सैनिक दलाशिवाय पर्याय नाही. आणि समता सैनिक दल याचं नेतृत्व कोण करतंय तर बाबासाहेब आंबेडकरांचा परिवार करतोय. त्यामुळे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं समता सैनिक दल आपल्याला सक्षम करावं लागेल. आणि तुम्ही आम्ही सक्षम झालो तर ते समता सैनिक दल सक्षम होईल, समता सैनिक सक्षम झालं तर समाज सक्षम होईल. त्यामुळं समाज सक्षम करण्यासाठी तुम्ही आम्ही कामाला लागले. आज मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात म्हणजे मला वाटतं की 95 लोकांची नावं, 90 लोकांचं आज मोठं मेगा शिबिर या ठिकाणी आपलं झालंय. मी मेगा यासाठी म्हणतोय, माझ्यासाठी मेगा नाही आहे, मी मुंबईमध्ये 100 म्हणजे काही जास्त नाही, परंतु मुंबई ही परिस्थिती, मुंबई ही आर्थिक राजधानी, लोक काम धंदा अमुक तमुक बघितलं तर एवढी मुंबईमध्ये एकच वेळेला अशी सैनिकामध्ये आपण सहभागी होणं एवढी सोपं नाही. महाराष्ट्राच्या बाहेर किंवा मुंबईच्या बाहेर बघितलं तर हजारो 500 400 सैनिक एकाच वेळेला शिबिरात बसतात. त्यामुळं तो विक्रम आपल्याला करायचा आहे मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये तुम्हाला आज एक दिवस बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्य, जे बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं अंतिम संस्कार झाले, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर जे स्मारक आहे त्या स्मारकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं बाबा आम्हाला 1 लाख रुपये देतो आम्ही आणि इथं आम्हाला एक दिवस बसण्याची संधी द्या, एक दिवस आम्हाला झोपण्याची संधी द्या, असं जर म्हणलं असलं तर लाखो रुपये दिले तरी कुणाला दिले जात नाही. पण अशा या चळवळीच्या माध्यमातून, श्रामणेर शिबिराच्या माध्यमातून, कुठलाही शिबिर, उपासका शिबिर असेल, कुठल्याही शिबिराच्या माध्यमातून आणि समता दलाच्या शिबिराच्या माध्यमातून तुम्हाला इथं अध्ययन करण्यासाठी बाबासाहेबांच्या सानिध्यात राहण्याचा तुम्हाला आजचा अत्यंत दिवस छानपैकी तुमच्या गेलेला आहे. आणि आमच्या शिक्षकांनी सैनिकांच्या ज्या बाबतीत ज्या गोष्टी आपल्याला शिकवलेल्या आहेत त्या तुमच्या माझ्यावर आणि समाजावर अन्याय होऊ नये याच्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. आणि ते आपल्या पुढं जर भविष्यात जाऊन आज मला वाटते बऱ्याच लोकांनी काही लोकांनी आता प्रमाणपत्र दिले, त्यांना सर्टिफिकेट देण्यात आले आपल्याला, कारण त्यांनी ड्रेस शिवलेत बाबा. छान पद्धतीने काम चालू आहे. आता आपल्याला येणारा जो काळ आहे तो 2027ला बाबासाहेब आंबेडकरांना नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर सकाळी आपल्या उद्घाटनाला होते आणि त्यांनी पण संकल्पना जाहीर केली की संकल्पना ही गेले 2 वर्ष झाले चालू आहे की या देशामध्ये 20 मार्च 2027ला 1 लाख सैनिक आपल्याला उभा करायचे आहेत. आजच्या तारखेला भारतीय बौद्ध महासभेकडे समता दलाचे 50,000 सैनिक आहे. फक्त तुम्हाला टार्गेट आहे आता 50,000मध्ये 50,000 ते 100 आता कमी झाले, म्हणजे असे हळूहळू कमी. आणि मला असं वाटतंय की येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून चैत्यभूमीमध्ये जी काही शिबिरं होतील ती शिबिरं आता आपल्याला मोठ्या पद्धतीने घ्यावं लागतील. आणि मुंबईतला जे मुंबईत पिकते ते सगळं देशभर विकलं जाते, जगभर विकलं जाते. त्यामुळे समता दलाची फळी अत्यंत सक्षमपणे असली पाहिजे आणि ते सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहेत. आणि हे करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण बघताय की सगळी यंत्रणा सुरू आहे, 6 डिसेंबरची व्यवस्था सुरू आहे. 6 डिसेंबरला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सैनिक, अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या आत्ता ती मीटिंग मी आता सुरू करायच्या पार्श्वभूमीवर मी येणार नव्हतो खरं म्हणजे, परंतु मी भीमराव आंबेडकर साहेबांना सांगितलं मी समारोपाला येतो, कारण काम चाललं होतं, तर काम चालू आहे. आणि आज तिकडे तिकडे बघताय तुम्ही 6 डिसेंबरची व्यवस्था चालू आहे. आणि मला असं वाटतंय तुम्ही 6 डिसेंबरच्या, मला कळलंय की बाबा 6 डिसेंबरच्या व्यवस्थेला तुम्ही व्यवस्था करण्यासाठी तयार आहात आहे काय? पण त्यांना ड्रेस लागेल ना हो. विदाऊट ड्रेस सेवा करता येणार नाही. त्यामुळं तुमच्याजवळ जरी सर्टिफिकेट असलं तर सर्टिफिकेट असलं म्हणून तुम्हाला काही प्रमाणपत्र, तुम्हाला ड्युटी मिळणार नाही. त्यामुळं ड्रेसचा जे विषय आहे, त्यामुळे कारण आता राहिले किती दिवस, आजचा 23 दिवस आहे, बरोबर आहे. उद्याचा 25 तारीख आहे, 25 नोव्हेंबर, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्याचं जिनं दिलं, सगळ्या जगातल्या लोकांना, मुंबई हा इंडियातल्या लोकांना स्वातंत्र्य दिलं आहे, स्वाभिमान दिला आहे, त्याचा संविधान दिन जो आहे तो 25 नोव्हेंबरला. कारण का 25 नोव्हेंबर अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो 25 नोव्हेंबरला संविधान जो आहे तो संविधान संविधान सभेमध्ये संमत केला आणि जवळजवळ शेवटचं भाषण बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, त्यामध्ये 12 धोके आणि इशारे बाबासाहेबांनी दिले आहेत. जर आपण देश जर आपल्याला म्हणला तर जाती जातीतून देश निर्माण झालेला आहे, परंतु आपल्याला राष्ट्र निर्माण करायचं आहे. राष्ट्र निर्माण करायचं असेल तर तुम्हाला जातीचा अंत करावा लागेल. जातीचा अंत करावा लागेल तर चलो बुद्ध की ओर जावं लागेल, त्याच्यामध्ये जाती जाती नाही, त्यामुळे आपण बुद्धाच्या विचाराकडे जावं लागेल. आणि हे करण्यासाठी आज बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी उद्या संविधान सभा आणि बाबासाहेब आंबेडकर नातू भीमराव आंबेडकर साहेब यांनी उद्या आपल्या 25 तारखेच्या कार्यक्रमाला, तर तुम्ही समता सैनिक दलाच्या सर्व सैनिकांनी नवीन झाले जरी सांगितले तर 2-3 दिवस तुमच्याकडे राहिलेले आहेत. काही लोकांनी ड्रेस शिवाय टाकले म्हणतात, तर 25 तारखेला समता सैनिकांच्या ड्रेसवर आपण त्या ठिकाणी सेवेला यायचं आहे. कुठं? शिवाजी पार्कच्या मैदानावर. इतरांची मक्तेदारी आहे ती जय भीमवाल्यांची, बुद्धिस्टवाल्यांची सुद्धा मक्तेदारी झाली पाहिजे, या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उभा राहायचं आहे. ड्रेसवर काही अडचणीमुळं एखाद्याला 25 तारखेला ड्रेस घालता नाही आला किंवा शिवता नाही आला बेहतर, परंतु समता दलाची ही जी निळी टोपी आहे ती निळी टोपी घालून आपण सेवा द्यायची आहे. अशा प्रकारचे आपण काम करावं. आणि पुन्हा एकदा आपण या समता दलामध्ये आपण उशिरा का होईना आता आपण समता दलामध्ये सहभागी झालेला आहात. आणि या सहभागी झाले तर ही जी समतेची लढाई आहे ती लढाई जिंकण्यासाठी किंबहुना संविधान समर्थकाला आपल्या सत्तेमध्ये बसवण्यासाठी आणि आपली कामं करून घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील राहूया. आणि त्याच्यासाठी आपण जे समता दलामध्ये आज एक दिवसभर आपण जो वेळ दिला आहे त्या आणि पुढच्या काळात आपल्याला बराच मेहनत करावं लागेल, त्या मेहनतीसाठी आपण तयार राहावं आणि आपण समता दलाचे सैनिक झालात असं जाहीर करून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.